राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहता येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर रोजी जन्मलेल्या मुलीच्या जन्माचं स्वागत करत भारतीय जनता पार्टी राहता मंडलाच्या वतीनं देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा राहता मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे म्हणाले, विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राहता मंडलाच्या वतीनं सेवा पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या अभियानाची सुरुवात आज स्त्री जन्माचं स्वागत करत व लहान मुलीला कपडे आणि बेबी किट देऊन करण्यात आलं. या पंधरवड्यामध्ये स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, युवक मॅरेथॉन स्पर्धा, पंतप्रधानांची जीवन प्रदर्शनी, दिव्यांग उपकरण वाटप, खादी वस्तूंचा प्रसार प्रचार, चित्रकला स्पर्धा असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, भाजपाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य नितीन कापसे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रमाचं स्वागत करत शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक विजय शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप गाडेकर, डॉक्टर संजय उबाळे, दीपक दंडवते, मिलिंद बनकर, मंडल उपाध्यक्ष संतोष सदाफळ, भटक्या विमुक्त आघाडीचे चेतन रणमाळे, अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष पुणेत बर्डे, सोशल मीडिया प्रमुख गणेश आरणे, सुनील लोंढे, कोषाध्यक्ष पंकज कुलकर्णी, स्वप्नील गाडेकर, मकरंद कुलकर्णी, विशाल गायकवाड, किरण गायकवाड, रंगनाथ गिधाड, योगेश गायकवाड, संतोष गिधाड, विकास गिधाड, विजय गिधाड, गणेश म्हसे आदी मान्यवर उपस्थित होते.
भारत देशाचे व आपल्या सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी राहता मंडलाच्या वतीने राहता ग्रामीण रुग्णालय येथे नुकतेच नवजात बालक जन्माला आले. या ठिकाणी आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करून त्यांना त्या ठिकाणी बेबी किट आणि काही रोख रक्कम त्यांच्या भावी शिक्षणासाठी लागणारी रोख रक्कम या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने देण्यात आली. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी राहता मंडलाच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सन्माननीय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने मोदीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान श्रीयुत नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आम्ही राहता शहराच्या वतीने तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज या निमित्ताने आम्ही राहता येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जे नवजात बालक आज जन्माला आलेले आहे त्यांना मिठाई आणि काहीसे बक्षीस देऊन त्यांचा आज आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे.
देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने राहता भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष माननीय डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली आज श्री जन्माचं स्वागत या ठिकाणी राहता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये करण्यात आलं. एक अनोखी कार्यक्रम या ठिकाणी डॉक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला गेला. आज जर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर दीनदलितांपर्यंत या शासकीय योजना पोहोचवण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. सर्वातला सर्वात खालच्या स्तरातला म्हणजे तळातला गरीब माणसाला या ठिकाणी मदत करण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं गेलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम अत्यंत चांगल्या प्रकारचं या ठिकाणी चालू आहे. आणि आत्ताच काल परवा या ठिकाणी हा सेवा कार्य म्हणून हा सप्ताह या ठिकाणी माननीय नामदार साहेब व सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये होणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन सर्व शासकीय योजना गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम या सेवा कार्य माध्यमातून व्हावं हीच नामदार साहेबांची इच्छा आहे. हे आपण काम करावं अशी आग्रहाची विनंती करतो आणि मोदी साहेबांना या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भरभरून शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.